हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मकरसंक्रांत. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी जेवणासाठी varanbatti बनवली आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते.
आज संक्रांत होती, त्याच्यामुळे स्वयंपाकाची सुरुवात तर तिळगुळापासूनच व्हायला पाहिजे होती, म्हणून मी सकाळी लवकर तिळगुळ करायला सुरुवात केली. एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतला. त्याच्यानंतर मी कढई मस्त तापवून घेतली, त्याच्यामध्ये मी तीळ टाकली. तीळला मी मस्त हलवून व्यवस्थित 5 मिनटं होऊ दिलं. जेव्हा ती तडतडायला लागली 5 मिनिटाने, तेव्हा मी ती तीळ काढून घेतली खलबत्त्यामध्ये आणि व्यवस्थितपणे बारीक कुटून घेतली होती, कारण जेव्हा कुटलेलं तिळगुळ एकदम छान लागतं. अशा प्रकारे माझं तिळगुळ रेडी झालं होतं. मला तिळगुळाचे लाडू पण बनवायचे गार्गीला आणि यांना ऑफिसला द्यायला, ते मी संध्याकाळी बनवेल. दुसरीकडे मी लगेचच डाळ भात बनवायला इकडं मी डाळ बनवून घेतली होती. आमचं ठरलं होतं की आम्हाला 2 प्रकारच्या बट्ट्या खायच्या, म्हणून मी इकडं स्टीम करायला एक बट्ट्या ठेवल्या होत्या, त्या मी नंतर तळून घेईल. इकडं आमच्याकडं ओव्हन नसल्यामुळे मी आप्याच्या भांड्यामध्येच बट्ट्या बनवते आणि त्या पण छान होतात, सुंदर एकदम भारी लागतात खायला. मला नंतर गाजरचा हलवा बनवायचा, म्हणून मी गाजरला स्वच्छ धुवून घेतलं. नंतर मी त्यांना खिसून वगैरे घेते आणि गाजरचा हलवा बनवायला घेते. इकडं मी गाजरचा हलवा बनवायला सुरुवात केली, म्हणजे तो आता शिजत पण आलेला आहे. शूट करता नव्हतं आलं, घाई झाली होती, त्याच्यामुळे मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता की हळदी कुंकूला जायचं यायचं आहे म्हणून तिच्याकडं, म्हणून मी पटपट करून घेतलं.
माझा स्वयंपाक झालेला आहे आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता की हळदी कुंकवाला आमच्याकडे, कारण की त्यांच्याकडे ओवसायचा कार्यक्रम असतो, तर मला तिथं हळदी कुंकवाला जायचं आहे. मी कधी याच्या अगोदर ओवसायच्या कार्यक्रमाला कधी गेलेली नाही आणि मला पण बघायचं आहे की ते कसं करतात, तर कारण मी जळगावचे असल्यामुळे आमच्याकडे ओवसण्याचा वगैरे काही कार्यक्रम नसतो. तर मग मी आता थोडीशी रेडी होते आणि मग मी त्यांच्याकडे हळदी कुंकवाला आणि त्या ओवसण्याच्या कार्यक्रमाला जाते आणि तुम्हाला पण दाखवते की तिथं कसं ओवसतात. तर चला तर मग आपण भेटूया तिथं.
मी जेव्हा त्यांच्या घरी गेली, त्यांनी सुंदर अशा प्रकारे पूजा मांडलेली होती. चौरंगावरती त्यांनी विठ्ठल रुक्माई ठेवलेली होती. त्याच्यानंतर त्यांनी जे छोटे छोटे भांडे होते ते ठेवले मातीचे. नंतर त्यांना हे विडे घ्यायचे होते. हिच्यामध्ये सगळं त्यांनी खोबरं वगैरे असं ठेवलं होतं आणि सगळे त्यांना पूजा करून ते द्यायचं होतं. इथं थोडा आवाजाचा इश्यू आहे, शेजारी कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर माफ करा मला.
हे नाही घेतला तुम्ही गुलाल? आज लावतात ना ते. चिंतन आला नगरात घ्या पदरात ओसा कुणाचा ना?
किसका ले रहे हो, किसका ले रहे हो? हमारा वैसा ही है।
ए, सीतेचा ओसा घ्या ना, आला नगरात घ्या पदरात घ्या ना, घेता कुणाचा?
हाँ, सीता या पदरात, हा घेता कोणाचा?
मी म्हणायचं ना संतोष रावांचा.
हा हा, तुम्ही म्हणा देता कोणाचा?
तुम्ही म्हणा देता कुणाचा? सचिन रावांचा.
अरे
त्यांच्या इकडे पण आहे बघा.
हा.
तुम्हाला सगळं माहिती आहे कसं करता.
ती पण देतो ताई.
हा. म्हणजे का साडी वगैरे
नहीं, साड़ी पहनने वाली साड़ी निकाल के रख दिया है.
सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेता कोणाचा?
संतोष रावांचा देता कुणाचा?
सुदर्शन राव.
देता कोणाचं देता.
देता कुणाचा? हळदी कुंकू लावतात.
हस्बैंड का नाम बोलने को.
हा. तुम्हाला लावायचं, तुम्हाला पण हळदी.
सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेता कोणाचा?
देता संतोष रावांचा. देता कुणाचा?
नारायण.
त्याच्या हळदी.
बोलो.
बोलो.
हा, सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, दोघे घेता बोलतो.
घेता कोणाचं वही है ना?
हा,
संतोष रावांचा.
देता कोणाचा?
देता कुणाचा?
श्रीधर कबक में पण 10 साल हो गया शादी होके, अभी तक मराठी नहीं आया है.
हिंदी तो आया ना, हिंदी भी नहीं आता था आपको पहले.
पहले हाँ,
हिंदी पण नव्हता येत होता आधी तेव्हा तिला.
बहुत तकलीफ हुआ है. अभी तो हिंदी आ गई.
हा, एक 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 नंतर सीखते ना.
सीतेचा विडा आला नगरात, घेता कुणाचा?
नाही,
घ्या पदरात, घेता कुणाचा?
देता संतोष रावांचा. देता कुणाचा?
मनोजरावांचा. त्यांना विडे देऊन झाल्यानंतर लगेच आम्हाला त्यांनी हळदी कुंकू लावायला आणि वाण द्यायला सुरुवात केली होती.
आम्ही येत ना
सब ना.
सासूसोबत लय दिवस राहिले की मग नाही करत.
माझं
मी हेच वर्ष झालं माझ्याकडे नाही येत भाभ्यांच्या, नाही तर दरवर्षी असतात.
दरवर्षी संक्रांतीला तुमच्या आई.
हा हा, छान बाबा.
भारी काहीतरी यूज तरी होतंय ग.
यूज होतात.
आता प्लास्टिक प्लास्टिक नको वाटायला लागलं.
हा.
सगळं घरात पडून राहतंय खूप. हो.
तो इसलिए ये सब भेज रहे हैं क्या बाहर?
हम्म.
मुझे लगा।
आत्ताच मी माझ्या मैत्रिणीच्या घरून आले आणि लगेच आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर गार्गीला जायचं होतं खाली पतंग उडवायला. तिची सकाळपासून घाई होती, मी केव्हा जाऊ, मी केव्हा जाऊ. आमच्याकडे एक पतंग होता, तो खराब झालेला होता, त्याच्यामुळे मला नवीन पतंग आणायला जायचं होतं आणि त्याच्यासोबत तिचा मांजा पण आणायचा होता. चला तर मग ते घेऊ आणि मग गार्गी जाणार आहे पतंग उडवायला. मला तर काही पतंग उडवता येत नाही, त्याच्यामुळे मग तिला पतंग उडवायला पाठवते. कसे आणले
एक ग्रीन कलरची, एक येलो कलरची, दोघी म्हणजे 25 25.
बघू दे. एक 25ला भेटला.
हो. आणि
बघू दे कसं आहे, दाखव. हे दे माझ्या हातात. छान आहे. तुला उडवता येतो का पण?
हो, फक्त मला ते चक्री, ही चक्री याला बांधताच नाही येत.
मांजा म्हणतात त्याला.
हा, सॉरी, मांजा.
चल मी बांधून देते तर.
Okay, bye.
इकडं आमचा पतंग आणि मांजा बांधून रेडी आहे. कसा तरी मी त्याला बांधून तर दिला आहे. आता ती उडवण्यासाठी ती चालली. व्यवस्थित उडव, हाताला लागू नको देऊ. बाय.
बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.